नमस्कार, जय श्रीराम. तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या एका नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये गाईज. आणि गाईज, आज आहे वार मंगळवार, तर आज आहे माझा उपवास आणि आत्ताच उठलो आहे, फ्रेश वगैरे झालेलो आहे आणि दिवाबत्ती वगैरे करून आता चाललो आहे गावदेवी आईच्या देवळात आणि तिकडून जाणार आहे ढोकाळीला एकवीराईच्या देवळात, कारण तिकडे ढोकाळीला मला एक दोन कामं पण आहेत. नॅपकिन वगैरे पण घ्यायचं आहे मला जिमसाठी. त्याच्यानंतर अजून जे पर्सनल कामं आहेत एक दोन ते पण करूया. मयूर भाऊकडं एक काम आहे, त्याला पण भेटायचं आहे. त्याच्यानंतर मग आपण घरी येऊन फराळ वगैरे करूया. असा आजचा रुटीन आहे. नंतर मग जिमला वगैरे जाऊ, मग बघू कसं काय पुढे. तर मग कंटिन्यू राहा आजच्या ब्लॉगमध्ये, तुम्हाला जो आजचा दिवसाचा रुटीन आहे तो बघायला भेटेल. तर मग आता चला आपण सुरुवात करूया आजच्या दिवसाची. या गाईज, आता आलो आहे घराच्या खाली, निघालो आहे आणि पावसाने घातलं आहे कालोख. कधीपासून एकदम असा उजेड होता, ऊन होता आणि आता भरपूर कालोख घातला आहे. तर आता गावदेवी आईच्या देवळात जाऊया, तिथून मग जे काय काम आहे तुम्हाला बोलले ते करूया. चला, आणि आज आपण NS घेऊन जाऊया. NS युनिकॉर्नला तशीच ठेवूया. चला, चेकिंग चालू आहे सगळीकडे, हेल्मेट घेऊन फिरायला लागतं. आता काय गरज पण नव्हती हेल्मेटची इथल्या इथं जायला. आपल्या भिवंडीत ना पकडत, ठाण्याला गेल्यावर लगेचच धरतात ते लोक. तर चला काय या. अजून जस्ट पुढं गेलो पण नाही, गावाच्या बाहेरच आलोय. हे बघा गाव आणि आलो बाहेर आणि पाऊस आलाय. देवळात जायच्या आधीच, कधीपासून ऊन होता आणि बाहेर आल्यावर पाऊस आलाय. काय भाईचे दिवस आहेत, काय बोलू शकत नाही. आणि कसला जोरात आलाय बघा, वाकडा तोकडा भिजवाला आता ह्यो पूर्ण मला. भाई जा लवकर जा, जायचं देवळात मला. आणि ट्रॅफिक लागायला स्टार्ट झाले आतापासूनच, हे बघा. तर काही समोर जो डोंगर दिसतो तो मुंब्राचा डोंगर आहे आणि त्या डोंगरातच आपल्या मुंब्रादेवी आईचं देऊळ आहे. तर गाईज बघा, आजचा मंगळवारचा खूप म्हणजे खूप भारी दर्शन झालं आहे एकवीरा आईचं आणि आईचं दर्शन झालं घेऊन तर बाकीचे कामांना सुरुवात करतो मी. आईच पाऊस पूर्ण खतरनाक आहे, वाट लावतोय बघा. आता पण मोबाईलवर पाणी पडतोय आणि जे कामासाठी आलो होतो तो काम झालेला आहे आणि आता फक्त नॅपकिन घ्यायचे राहिलेत आणि मयूर भाऊकडे जायचे आता आपल्याला. तर आता घेतो नॅपकिन जाऊन, मग डायरेक्ट आता तुम्हाला मयूर भाऊच्या इथे जाऊन भेटतो, कारण रेनकोट वगैरे तर आणला नाही मी आणि पाऊस पडतोय बघा. तर चला फटाफट जे बाकीचे आहेत कामं ते आवरतो, मग जाऊ आपण मयूर भाऊच्या इथे. आणि वाट लावली पूर्ण पावसाने माझी. चला, कोटबीट घालून काय फिरते?
तर गाईज झालेत आता सगळी कामं करून आणि आता घरी येत होतो तेवढ्यात मम्मीचा फोन आला का बोलली दही घेऊन ये, म्हणजे उपवासाला त्यांनी साबुदाणा वडा बनवलेत. तर आता आलोय दही घ्यायला गावात, तर दही घेऊन चाललो घरी. तर या सर्व तुम्ही पण बघा आजचा उपवासाचा स्पेशल साबुदाणा वडा, दही आणि खिचडी आहे. तर गाईज काहीतरी खाऊन झाल्यानंतर आता मी चाललेलो आहे जिमला जाण्यासाठी. आता चला जाऊया जिमला, वर्कआउट वगैरे करूया, मग घरी येऊया. आजचा एकदम शॉर्टमध्ये दाखवतो तुम्हाला वर्कआउट, कालच्यासारखं नाही दाखवत. तर चला. तर आता शूज वगैरे घातलेत, पाण्याची बॉटल घेतली भरून, आता let's go for workout. Guys झालेली आता वर्कआउट करून बघा, बूट वगैरे काढून बसले आम्ही जरा असा शांत चिल करत. आता जाऊया आपण घरी आणि घरी जाऊन पहिलं काहीतरी खाऊया आपण. आज बघा जिमवरून जस्ट आलेलो आहे घरी आणि आता आल्यावर घेतले फ्रूट्स खायला आणि केल्याची वेफर, आज उपवास आहे म्हणून, आणि ज्यूस. तर या तुम्ही पण, चला हे खाऊन घेऊ. त्याच्यानंतर मग टाईम होईल थोड्या वेळाने देवबत्तीचा, देवबत्ती वगैरे करूया आपण, मग बघू कसं काय आहे आपला पुढचा. आणि येता येता झाला पाऊस आला जरासा, सकाळपासून भिजतोय, सकाळपासून भिजतोय, आता पण भिजलो मी. तर चला घेतो मी खाऊन आणि बाकीचे सगळे झोपलेत घरातले. तर गाईज आता झाला आहे जेवायचा टाईम आणि बसले मी उपवास सोडवायला दिवसभराचा. तर आहे गाठ्यांची भाजी, छोल्याची भाजी, टमाटर चटणी आणि पापड आहे, चपाती आहे ना, स्वीटमध्ये साखर आहे. तर या तुम्ही पण गाईज जेवायला. जेवण झालेलं आहे माझा आणि रूममध्ये आलेलो आहे. आणि आता काय रोजच्यासारखा ब्लॉग एंड नाही करत आहे आज मी. तर आज आपल्याला जायचं आहे रात्री 12 वाजता सुशील भाऊच्या बड्डेला.
तर मला फोन आला होता आता माझ्या मित्रांचा, विनय वगैरे आपला भाऊ आहे त्याचा. तर बोलेला का रात्री 12 वाजता केक कापायचा आहे, त्याचा उद्या बड्डे आहे, तर मग त्यासाठी जायचं आहे. तर आता लवकर जेवलो, आज उपवास होता म्हणून. तर वाजले 10. तर जरा वेळ टाइमपास करत बसतो काहीतरी, तोपर्यंत अर्धा ब्लॉग एडिट करतो आणि मग आपण 12 वाजता जाऊया भाईच्या बड्डेला, केक बिक कापू, मग येऊ आपण घरी. तर कंटिन्यू राहा, अजून बाकी आहे आपला ब्लॉग आज. वाजलेत रात्रीचे 11:30, सॉरी 11:45 झालेत आणि मी आता निघालो आहे जायला आपल्या भाऊच्या बड्डेसाठी. आणि रेनकोट घेतला आहे बरोबर, कारण सकाळपासून 2-3दा मी भिजलेलो आहे. जास्त नको भिजायला, परत काय प्रॉब्लेम व्हायचा. एकतर पाणी पावसाचं थंड आहे आणि बघा कालोख पडलाय सगळीकडं आणि एकदम गाव झोपला आमचा लवकर. तर आता जाऊ आपण सुशील भाऊच्या बड्डेला, आपल्या सँडी भाऊच्या बड्डेला जाऊ, केक बिक कापू आणि येऊ. चला गाईज, बघा सगळी पोरं जमलेली आहेत बड्डेसाठी बाईच्या आणि 12 वाजायची वाट बघतोय आम्ही सगळे. तर आता 12 वाजता केक कापायचा आणि बघा केक, सँडी सँडी भाई
जण आलेले आहेत इथं सेलिब्रेट करायला.
<laughs>
बरोबर, पीयू मनोरमा होते ना.
Happy birthday to you. Drone shot, drone shot. Sushil.
Happy birthday to you.
<laughs> Guys, birthday बॉयला मारायला घेतलं आम्ही. चला बर्थडे बॉम्ब देऊ.
Birthday bomb. अरे बाबा,
अरे कसली पावडर आणले रे तुम्ही?
कॅरमची पावडर इथं का?
आता रात्रीचे 12:45 वाजले आणि पोरं का जमलेले ते तर तुम्हाला आता समजलं असेल. आपला सुशील भाईचा बर्थडे होता, त्याच्यासाठी सर्व आम्ही जमलो होतो. आणि आता आम्ही चाललेलो आहे घरी. पूर्ण सामसूम झालेला आहे, कोणीच नाही, झोपले गाव अख्खा. तर चला आपण जाऊ, एक दोन रिक्षा वगैरे दिसतात फक्त. आता आपण घरी जाऊ, तुम्हाला आमचा ब्रिज दाखवतो रात्रीच्या टायमाला कसा वाटतो, एकदम हॉरर कालोख एकदम दाखवतो चला. आई बघा, हा आहे आमचा कशेळी पूल आणि कालोख बघा किती आहे, समोरचं काय दिसत नाही. गाडीची लाईट ऑन केले तरी पण काय दिसत नाही. एक दोन गाड्या आहेत फक्त समोर.
कसं एकदम खतरनाक का नाही? मी आता आलेलो आहे फायनली घरी आणि भरपूर रात्र झालेली आणि बघा अजून गेम खेळत बसले दोघं जण. तर मग आजच्या दिवसाचा जो ब्लॉग आहे तो आपण इथेच एंड करूया आणि उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये भेटूया. चला गाईज, बाय बाय, जय श्रीराम.